नमस्कार, आज मी आपल्यासमोर पिठोरी अमावस्या या आपल्या पारंपरिक सणाबद्दल माहिती सांगणार आहे. पिठोरी अमावस्या हा सण श्रावण महिन्यातील अमावस्येला साजरा केला जातो. या दिवशी मातांनी आपल्या लेकरांच्या दीर्घायुष्य, सुखसमृद्धी आणि आरोग्यासाठी व्रत केले जाते. यामध्ये विशेष करून गृहिणी देवीची पूजा केली जाते. या दिवशी गव्हाचे पीठ, तांदळाचे पीठ वापरून विविध प्रकारचे लाडू, पिठाचे पुतळे व चौसष्ट योगिनींची प्रतीके तयार करून पूजा केली जाते. म्हणूनच या व्रताला पिठोरी अमावस्या असे नाव पडले आहे. मातांचे हे व्रत हे मुलांच्या कल्याणासाठी असते. लहानग्यांच्या आयुष्याला सुख, समृद्धी आणि निरोगीपणा लाभावा, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचे संकट येऊ नये ही प्रार्थना माता मनापासून करतात. या दिवशी महिलांनी कथा ऐकणे, आरती करणे, पिठाचे विविध पदार्थ व नैवेद्य अर्पण करणे तसेच सर्वांनी मिळून प्रसाद घेणे ही प्रथा आहे. या सणामधून आपल्याला मातृप्रेम, त्याग आणि कुटुंबासाठीचे ममत्व याचे दर्शन घडते. आपली संस्कृती आईला सर्वोच्च स्थान देते हे यातून दिसून येते. म्हणूनच आपणही या दिवशी आपल्या आईबद्दल कृतज्ञता व्यक्त करून तिच्या आशीर्वादाने आपले जीवन समृद्ध करण्याचा संकल्प करूया. धन्यवाद.